आयुष्यामध्ये कधी स्वतःला एक प्रश्न विचारा, खरंच या आयुष्यामध्ये सुख आहे का? तर प्रश्न असा निर्माण होतो की आयुष्यामध्ये खूप सुख आहे, या मानव जन्मामध्ये खूप सुख आहे, परंतु या आयुष्यामध्ये दुसरा एक प्रश्न विचारा, आयुष्याला आपल्या भविष्याला विचारा, खरंच जगामध्ये दुःख आहे का? तर मानवा इतकं दुःख कुणालाच नाही. या सुख दुःखाच्या आयुष्यामध्ये आपण जगत असताना माणूस हॅपी हॅपी म्हणजे आनंदी कसा राहावा, कसा त्याला आनंद प्राप्त व्हावा हे पाहण्यासाठी मित्रो, तर आयुष्यामध्ये एक विचार करायचा. आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण चालत असतो किंवा आपल्या जबाबदाऱ्या येत असतात ते, तेव्हा आपल्याला बरेच काही टेन्शन येत असतात ते, त्या संकटाला पार करण्यासाठी आपण जर संघर्ष करत असतो आणि संघर्ष करत असताना आपल्या चांगले व्यक्ती वाईट व्यक्ती भेटत असतात ते, परंतु त्या संघर्षामधून आपल्याला जे यश प्राप्त होते, त्या संघर्षामधून ज्यावेळेस आपल्याला अपयश प्राप्त होते, कुठेतरी सुखी होतो, कुठेतरी दुःखी होतो, परंतु या सुखामध्ये आणि दुःखामध्ये ज्यावेळेस आपण केलेल्या प्रयत्नामध्ये, केलेल्या संघर्षामध्ये आपण जर समाधानी राहिलो तर ते खरंच सुख असते मित्र. म्हणून आयुष्यामध्ये कधी बी जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला संघर्ष करावा लागतो. प्रत्येक आपण मी जागेवर बसले, आपण प्रत्येक वेळेस संघर्ष करणं महत्त्वाचं आहे. तो व्यापारी वर्ग असतो, शेतकरी असो, कष्टकरी, बरेच काही जे वर्गामधले आहेत त्या वर्गामधल्या व्यक्तींना संघर्ष करणं महत्त्वाचं आहे. कारण की त्यांना त्यांच्या भाकरीपुरतं, ज्यावेळेस आपण जेवण करतो, त्या जेवणापुरतं आपण ज्यावेळेस संघर्ष केला, काम केलं, तर त्यांना त्याच्या कामातून जे समाधान भेटते ते खरंच सुख असते. काही व्यक्ती सर्व काही गोष्टी करतात, परंतु एक आशेच्या प्रयत्नामध्ये असतात ते, की मला हे आज इतकं मला काम केलं, इतकं मला प्राप्त झालं, इतकं अपयश आलं किंवा यश प्राप्त झालं, परंतु त्यापेक्षा अधिक ज्यावेळेस माणसाला यश प्राप्त व्हावं असं वाटत असते, तर त्यांचं तो खरा संघर्ष नाही. कारण की आशा ठेवावी, पण कुठपर्यंत आशा ठेवावी, मानवाच्या गरजेपुरती आशा राहणं हे महत्त्वाचं आहे. मानवाला ज्यावेळेस जास्त आशेची लालच लागतो, त्याची आती तिथं माती झाल्याशिवाय राहू शकत नाही. मी असंही म्हणत नाही की तुम्ही संघर्ष करू नका, संघर्ष करा, प्रयत्न करा, पण प्रयत्न कुठपर्यंत करा, तिथपर्यंतच करा. एखाद्या उदाहरणामध्ये आपल्याला या ठिकाणाहून त्या ठिकाणी उडी मारायची असेल, आपली उडी जाते हे आपल्याला माहीत आहे, पण आपण काय करतो, प्रयत्न करतो. परंतु त्यापेक्षा आपण एकदा उडी मारली, आपल्याला एक मोठा सिंग गर्व किंवा अभिमान तयार झाला, त्यापेक्षा अजून कुठेतरी उडी मारतो असा तुम्ही विचार करू नका. कारण की आपली गरज होती तिथपर्यंत उडी मारायची, पण आपण पोहोचलो, परंतु त्यापेक्षा अधिक मोठी उडी मारण्याचा प्रयत्न केला तर आपली माती झाल्याशिवाय होऊ शकत नाही. सांगायचं इतकंच आहे, जीवन जगत असताना सुख आणि दुःख याच्यामध्ये एक मधला मार्ग आहे, ते समाधानाचा मार्ग आहे, तो खरं जीवन जगण्याचा मार्ग आहे. मित्रो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.